फोर व्हीलर गाडीचे हप्ते न भरल्याच्या कारणावरून कर्जदार महिलेच्या मुलाचं अपहरण करून दहा हजारांची खंडणी मागितल्याबद्दल तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एक फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन ते सहाच्या सुमारास गीतानगर ते आर टी ओ ऑफिसजवळ A U finance bank, Dufferin Chowk, Solapur येथील कर्मचारी तथा आरोपी शकील नजीर अहमद बोडे व एकोणतीस, राहणार सत्तर फूट रोड, सोलापूर, इम्रान नसीम शेख राहणार शास्त्रीनगर, सोलापूर, देवा जाधव राहणार रामवाडी, सोलापूर यांनी मिळून गाडीचे हप्ते न फेडण्याच्या कारणावरून फिर्यादी सुरेखा धीरज रंगदाळ वय सत्तेचाळीस, राहणार गीतानगर, खुशी अपार्टमेंट, वालचंद कॉलेज, सोलापूर यांच्या मुलाचं अपहरण करून त्याला सोडवण्याच्या बदल्यात दहा हजार रुपयांची खंडणीची मागणी करण्यासाठी सुरेखा रंगदाळ यांच्या घरासमोरील रस्त्यावर पार्क केलेली four wheeler Baleno car M H तेरा ई सी सेहेचाळीस यात सुरेखा रंगदाळ यांच्या मुलाला जबरदस्तीनं गाडीत बसवून आर टी ओ ऑफिसजवळील खाजगी गोडाऊनमध्ये घेऊन जाऊन त्याला जबरदस्तीनं डांबून ठेवून शिवीगाळ करून गाडी जबरीनं ठेवून घेऊन तुम्हाला गाडी देणार नाही, काय करायचं ते करा अशी दमदाटी केली म्हणून संबंधित तिघांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मोरे हे करतायत. चुकीच्या पद्धतीनं जबरदस्तीनं वसुली करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई करणार असल्याचा इशारा पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिला.
एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका तरुणाचं अपहरण झाल्याची तक्रार प्राप्त झाल्यावरून प्रकरणाची शहानिशा केली असता काही तरुणांनी, जे तरुण अपहरण करणारे होते ते एका प्रायव्हेट बँकेचे वसुली एजंट आहेत असं निदर्शनास आलं आणि ज्या मुलाचं अपहरण झालेलं आहे, ज्या तरुणाचं अपहरण झालेलं आहे तो कर्जदार म्हणजे चारचाकी वाहनासाठी कर्ज त्या बँकेने एका व्यक्तीला दिलेलं होतं, त्या व्यक्तीचा तो मुलगा आहे जो वाहन वापरत होता. त्या वाहनासह या आरोपींनी त्या त्याला किडनॅप करून खंडणी मागितली, किडनॅप करून एका ठिकाणी डांबून ठेवून खंडणी मागितली अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यातील तीनही आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे त्या बँकेचे वसुली एजंट्स आहेत आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. आता सर्व या निमित्ताने सर्व सोलापूरच्या नागरिकांना माझं आवाहन असेल की अशा स्वरूपाची सक्तीची वसुली बँक अथवा बँकेचे नेमून दिलेले वसुली एजंट जर सक्तीची आणि गुंड गुंडगिरी करून वसुली करत असतील तर निश्चित आपण पोलिसांकडे यावं, पोलिसांकडे योग्य तो आपली तक्रार मांडावी, नियमानुसार कायद्यानुसार योग्य ती सर्व मदत.